नमस्कार मकर राशीच्या लोकांनो, जय माता दी. आपले स्वागत आहे अन्नाची देवी माता अन्नपूर्णा यांच्या जयघोषाने. मित्रांनो, ही घटना दुसऱ्यांदा घडत आहे. होय मित्रांनो, आपणास सांगू इच्छितो की यापूर्वीही अशी एक मोठी घटना घडली होती, पण कदाचित आपल्याला त्याबद्दल माहिती नसेल. या आठवड्यापासून सुमारे 1 ते 1.5 वर्षांपूर्वी जी मोठी घटना घडली होती ती शक्ती आपल्या हृदयाला स्पर्श करत होती आणि आपल्या घरालाही. मित्रांनो, हे ऐकून आपल्याला आश्चर्य वाटत असेल, कारण गोष्टच काहीशी वेगळी आहे. आता आपल्या मनात नक्कीच हा प्रश्न उद्भवला असेल की ही दिव्य शक्ती आपल्या घराला का स्पर्श करत आहे आणि आपल्या घरात कोणता नवीन खेळ सुरू होणार आहे. आपल्या मनात ही शंका असेल की आता आपल्या जीवनात काही नवीन संकट येणार आहे का, काही अडचणी निर्माण होणार का. मकर राशीच्या लोकांनो, आपणास सांगू इच्छितो की अशा प्रकारची काळजी करण्यासारखी काहीच गरज नाही. होय मित्रांनो, आपल्या जीवनातील अडचणी आता संपणार आहेत. आपण अगदी बरोबर ऐकले. देवाच्या कृपेने आपण आपल्या आयुष्यात काहीतरी खूपच चांगले करणार आहात आणि यामुळे लोकांना शब्दच सापडणार नाहीत. यामागे या दिव्य शक्तीचा हात असणार आहे जी आपल्या घराला स्पर्श करत आहे. मित्रांनो, तोच घर खूपच नशीबवान असतो ज्याला ही दिव्य शक्ती प्राप्त होते. दिव्य शक्ती म्हणजेच देवाने दिलेली एक विशेष ऊर्जा. आपण अगदी बरोबर ऐकले. हेच घर त्या शक्तीला स्पर्श करते ज्यात स्वर्गासारखे सौंदर्य असते. हे म्हणायचं नाही की ज्या व्यक्तीकडे संपत्ती आहे, मोठं घर आहे, त्याच्याच घरी ही शक्ती येईल. नाही मित्रांनो, ज्यांच्या घरात कुटुंबातील लोकांचा स्वभाव मृदू असतो, जिथे सर्वांचे मन स्वच्छ असते, सर्वजण निष्पाप आणि कोणाचं वाईट कधीच सोचणारे असतात, अशा घराला ही दिव्य शक्ती स्पर्श करते. मकर राशीच्या लोकांनो, अशा राशीच्या जातकांची काय चर्चा करावी. होय मित्रांनो, या राशीचे लोक आणि त्यांचे कुटुंब अत्यंत विनम्र आणि व्यवहारिक असतात. त्यांच्या स्वभावाबद्दल सर्वदूर चर्चा होत असते. लोक तुम्हाला खूपच सरळ, साधा आणि भोळा समजतात. त्यामध्ये काही लोक तुमच्या भोळेपणाचा गैरफायदा घेतात. पण मित्रांनो, आता आपणास सांगतो की ही दिव्य शक्ती ज्यांनी तुम्हाला रडवलं ते आता स्वतः रडतील.
होय मित्रांनो, ही दिव्य शक्ती तुम्हाला अशा नव्या वाटांवर घेऊन जाणार आहे जिथे तुमचं कौतुक होणार आहे. जर मागील काही काळात तुम्ही काही चुका केल्यामुळे एखाद्याच्या नजरेत वाईट बनला असाल, तर आता त्या व्यक्तीच्या नजरेत पुन्हा तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. आपले जीवन आता त्या सुंदर क्षणाकडे जाणार आहे ज्याची आपण खूप दिवसांपासून वाट पाहत होता. ही दिव्य शक्ती आपल्या अनेक मनोकामना पूर्ण करणार आहे. मकर राशीच्या लोकांनो, आपल्या जीवनात जेव्हा काहीतरी चांगलं किंवा वाईट घडणार असतं, तेव्हा निसर्ग आपल्याला काही संकेत देतो. जे लोक हे संकेत ओळखतात ते आधीच सतर्क होतात आणि आनंदी होतात. त्यामुळे ही दिव्य शक्ती जर आपल्या घराला स्पर्श करत असेल तर त्या आधी काही संकेत आपल्याला प्राप्त होतील. कोणते संकेत हे असतील याची आपण आता माहिती घेणार आहोत. हे संकेत पाहून आपण समजू शकाल की ही दिव्य शक्ती आपल्याला आणि आपल्या घराला स्पर्श करणार आहे का? आपल्या जीवनातील अडचणी संपणार आहेत का? आपण चांगुलपणाच्या मार्गावर चालू शकाल का? आणि ही शक्ती आपल्याला लाभ देणाऱ्या अनेक गोष्टी देणार आहे का? मकर राशीच्या लोकांनो, जर आपल्याला हे संकेत प्राप्त झाले तर आप अत्यंत भाग्यशाली समजले जाल. मित्रांनो, हा काळ खूप महत्त्वाचा आहे. ही दिव्य शक्ती कोणती वाईट शक्ती नाही जी आपल्या घराला स्पर्श करत आहे. ही शक्ती फक्त खूपच नशीबवान लोकांवर आपला आशीर्वाद देते. ज्यांच्यावरून ही शक्ती नाराज होते त्यांचे चांगले चाललेले जीवनही बिघडू शकते. त्यामुळे या काळात काही गोष्टींच्या आपण नक्कीच काळजी घेतली पाहिजे, नाहीतर परिणाम फारच वाईट होऊ शकतो. मकर राशीच्या लोकांनो, या आठवड्याचा दिवस आपल्या विरोधकांना आमंत्रित करण्याचा आणि आपली मूलभूत रचना व ताकद दाखवण्याचा योग्य दिवस आहे. त्यामुळे तुमचे कट्टर विरोधक आधीच पराभूत होतील किंवा एखाद्या प्रकल्पावर तुम्ही स्वाक्षरी करू शकाल, ज्यामुळे तुमचा व्यवसाय पुढे जाईल. तुम्हाला प्रतिष्ठेचे पद मिळेल, जे तुमच्या सामर्थ्य आणि संपत्तीमध्ये वाढ करेल. या आठवड्यात तुमचा मूड वारंवार बदलत राहील. तुम्हालाच हे समजणार नाही की तुम्ही असं का वाटतंय आणि ही स्थिती कशी बदलायची. तुमच्या या वागण्यामुळे दुसरेही गोंधळलेले राहतील. तरीसुद्धा कोणत्याही परिस्थितीत प्रामाणिक राहा, कारण त्याच्यामुळे तुम्हाला तुमचे लक्ष्य साध्य करण्यात मदत होईल.
या आठवड्यात सगळ्या गोष्टी हलक्या फुलक्या घेऊन स्वतःला निरीक्षकाच्या भूमिकेत ठेवा. मकर राशीच्या लोकांनो, तुमच्या एखाद्या जवळच्या व्यक्तीच्या चांगल्या तब्येतीची बातमी मिळेल. जर तुम्ही अलीकडेच कोणाच्या आरोग्याबाबत चिंतित होता तर या आठवड्यात त्यासंबंधी दिलासा देणारी बातमी मिळेल. तुमच्या एखाद्या प्रिय व्यक्तीला दीर्घकाळपासून आरोग्याची समस्या होती. या आठवड्यात तुम्हाला त्यावर काही उपाय सापडेल आणि तो खूप प्रभावी ठरेल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या प्रेमासाठी मनाशी विचार कराल. पूर्वी तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये बालिशपणा होता, पण आता प्रेम व नातेसंबंधांबाबत तुमचा दृष्टिकोन अधिक समजूतदार आणि प्रगल्भ झालेला आहे. आता तुम्हाला स्पष्टपणे माहीत आहे की तुम्हाला या नात्यातून आणि तुमच्या जोडीदाराकडून काय हवं आहे आणि तुम्ही त्याला काय देऊ शकता. मकर राशीच्या लोकांनो, तुम्ही कोणत्याही सरकारी अडथळ्यांशिवाय काही सुट्ट्यांचा आनंद घेऊन पुन्हा कामाच्या पद्धतीकडे परत आला आहात. पण तुमचे ग्राहक व सहकारी तसे वाटत नाही. त्यांना समजून घ्या आणि त्यांच्या समस्यांबाबत सहानुभूती दाखवा. त्यांना कामाबाहेर काही मानसिक शांतता देण्याचा प्रयत्न करा, पण त्यांना असं वाटू देऊ नका की तुम्ही त्यांच्यावर उपकार करत आहात. या आठवड्यात तुम्ही अधिकार गाजवण्याच्या मूडमध्ये आहात. तुम्हाला पुढे राहून अधिकार गाजवायचा आहे. याबाबतीत सावध राहा की तुम्हाला गर्विष्ठ समजले जाऊ नये. तुम्ही नको असताना कुणाला दुखावू शकता. जरी तुम्हाला वाटत असेल की तुम्ही सगळं जाणता आणि उत्तम करू शकता, तरीही इतरांचा सहभाग घेण्याचा प्रयत्न करा. मकर राशीच्या लोकांनो, तुम्ही तुमचा दिनक्रम बदलण्याचा विचार करत आहात, पण नीट विचार न करता तो बदलू नका. तुम्ही भविष्यातील गोष्टी विचारत वर्तमान विसरता, त्यापासून दूर राहा. सध्या तुमच्या जीवनशैलीत कोणताही बदल करू नका. तिचा आनंद घ्या. जर तुम्ही एकटे राहत असाल तर तुमचं आरोग्य पूर्णपणे तुमच्या हातात आहे. मंगळ ग्रह तुमच्या प्रेमाच्या इच्छा जागृत करत आहे आणि तुमची आकर्षण शक्ती व आत्मविश्वास तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या जवळ घेऊन जात आहे. तुमच्या नात्यात प्रेमाचं महत्त्व तसंच आहे जसं चहामध्ये साखरेच. तुम्ही तुमच्या प्रेमात आणि रोमॅन्टिक नात्यात उत्तम असता. संगीताचा अनुभव घ्या. सर्व काही आनंदी आणि रंगीबेरंगी आहे. वेळ अनुकूल आहे.